फॉर्म दाखया. आम्ही तिकीट काढून गेलो, कन्फर्म तिकीट कोकणला जाऊची.
भेटली नाही अजून, भेटायची.
भेटत.
तिकीट डन झाले, आता मी वापस येतो नाही, <laughs> चाललो
कोकणला. तर मंडळी, ही बघा, ही एवढी मोठी पिशवी आहे ना, ती सगळी खावकानच भरली असा. तर ह्या इतक्या खाऊ ह्याच्यात पूर्ण नाही, ह्याच्यात थोड्यातले एक दोन पाकिटं काढून ह्याच्यात टाकूची लागतली आता. तर ही सगळी आमच्या मस्त कोकणात जाऊची तयारी झालेली असा. मंडळी, आता आम्ही स्टॉपवर इलो असो, बसची वाट बघतो. तर आता आम्ही स्टेशनवर पोहोचलो आणि इथं खूप गर्दी असा. आमका बसाक जागा गावता की नाही काय माहिती, कारण अजून आमचे तिकीट कन्फर्म होऊक नाही, बुकिंग झालेत पण कन्फर्म होऊक नाही असं. आमची 6ची ट्रेन असा आणि हयसर सगळ्या माणसांनी आता खंय खंय जाणारे, हडकडे माणसं जाणारी आहोत, सगळी काही कोकणात येणारी नाही असत. तर काय काय जण माणसांनी ना जमनीर तर जमनीर घालून घेतल्यानी आता दाखवायचंय. आता आम्ही हय भेटलो, पाटकडे दोघ जण असत ही बघा आणि पुढे सर असत. सगळे करून देत आहे यो सुयोग.
हॅलो.
सायली आणि या काय तुम्ही ओळखताय 2 दिवसापासून वैभवी आणि सर खंय गायब झाले होते. आम्ही खरं तर 10 जण ठरलो कोकणात जाऊची, पण आता सगळेजण कॅन्सल झाले, 10चे 5 झालेले असत.
फायनली आम्ही चाललोय कोकणला. तनिष, तनिष्का, हर्षद, किशोर.
तर मंडळी, 2 महिने अगोदर तिकीट काढून आमका आता जागा गावली हवा जनरल डब्यात. सगळ्यांका जागा गावली, आरामात सगळी जण झोपली आहेत. पणवे लिहिलेला असा आणि हय खूप गर्दी झालेली असा बघा. आता आमका पण ऍडजस्ट करून बसायचं लागताला. आणि हय भांडणं सुरू झालेली असत. भांडणं चालू झालेली असत आणि आम्ही बघतो. जेवचो टाइम झालो आणि सायलेंट पराठे आलेले आहेत, आम्ही पराठे खातो.
आणि आम्ही पोचलो आमच्या सावंतवाडी. किती वाजले? 5 वाजले आहात. 4 वाजता येणार होती ट्रेन, पण 1 तास लेट झालेली आता.
काय काय गाणं?
काका आणि काकी गावली आहात. हे दोन चिल्लर पार्टी आणि हे सुरेश दादा. आणि आमचं ह्या सावंतवाडीचं स्टेशन नवीन केल्याने या बघा कसं भारी दिसतंय, एकदम कडक, एकदम कडक. मी फर्स्ट टाइम बघितलंय खरा, मी हे जोक नाही होतंय. बघा तुम्ही पण बघा, स्टेशन बघा नवीन बांधल्याने या. पप्पा फोर व्हीलर घेऊन आमका घरात गेले आहेत आणि आम्ही सगळी गाडीत बसलेली असो आणि आता आम्ही निघतो घरात जाऊ. आणि ह्या आमच्या श्रीदेवी भावईचा मंदिर. चला सगळ्यांनी पटापटा पाया पडून घ्या. तर आम्ही पोचलो घराकडे. ओपन करते घर. ह्या खरा घर आमचा नाही, ह्या काकाचा हा. तर आता आम्ही सरवतलो. चूल करतो आम्ही. आता थांबत मारू ह्या. तर ताम्हण लावतोय, म्हणजे कसं टोप जास्त काळो पडणार आहे, त्यासाठी ताम्हण लावतो आता. मातीचा ताम्हण रकाचा नाही आता. पप्पाने चूल करून दिल्यानी आणि आता न्हाणेत आग घातल्यानी हा आमच्या आंघोळीच्या पाण्याची सोय करून देत आहोत. साफसफाई चालू असा मंडळी. इल्या इल्या.
कोकणातली चेडू आल्या आल्या घरकाम करायली. काय जर आपल्या इकडले नुसतं उगा आल्यावर झोपतात, पण हे मेहनत असते. या पोरी असतात, हे बघा, हे बघा, उगं खेळतायत, उगं लहानपणाला खेळतायत. खेळ आहे. <laughs> हा, लहान लेकरांची छेडायली बघा, लहान लेकरांची छेडायली. ही चेडू, कोकणातली चेडू.
मस्त आहे, पण गाव मस्त आहे आणि मजा आहे.
मी त्या घराकडसून ह्या घराकडे, माझ्या घराकडे येलय आणि ही माझी आजी इथं बसली आहे, हिरोईन आमची. बघता बघ कशी. आणि माझं बाळ, माझं बोकलं, माझं सगळं पांकलं, माझं बाळ ग माझं. हे माझं बाळ, हे माझं ऑगी ग बाई ग. दे जरा. तर मंडळी, आता मी या सगळ्यांना घेऊन बार्डर चाललंय पाणी हाडू. ह्यांका दाखवते कसं पाणी काढतात ते. वरती खालती करा. आणि अजून एकदा. वरती करा. हा. अजून एकदा. अजून एकदा बरं नाही. हा, बस. वडा. आणि दे, आणि दे, आणि दे, आणि दे, आणि दे.
बैल झोपी गेले.
तर मंडळी, हे बघा, पाणी घेऊन येतात पोरा. काढल्यानी विहिरीतून पाणी. हा, पुरगी, ही पुरगी, ही कोल्हापूरची पुरगी.
कामाला लावलं आम्हाला.
तर मंडळी, आम्ही विहिरीवरसून पाणी घेऊन जातो आता घराकडे. हे बघा, पुणेकरांच्या टकल्यावर, खांद्यावर, कमरेवर पाणी दिलंय. वडी बाकी काडी आपली येतात. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ मी इथं स्टॉप करते, कारण व्हिडिओ खूप लॉंग झालो की जास्त व्ह्यूज येत नाही, कोण लोक बघणार नाही. तर पुढचो पार्ट तुम्ही नक्की बघा. मी पुढचो पार्ट पण आता नक्की पोस्ट करीनच. तर ह्यो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Royal मालवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब.